घरोघरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सगळीकडे अगदी जल्लोषाचं, उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. माझ्याकडेही बाप्पा विराजमान झालेले आहेत. म्हणूनच आज आपण बघणार आहोत इतर देवी देवतांपेक्षा अतिशय वेगळं असलेलं बाप्पांचं हे एकदम सुंदर विलोभनीय रूप आपल्याला आदर्श जीवन जगण्यासाठी काय संदेश देतं हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिले बाप्पांचं डोकं. बाप्पांना आपण गजानन म्हणजेच हत्तीचं बाप्पांचं डोकं आहे, तर ते अतिशय मोठं डोकं आहे. तर मोठं डोकं म्हणजेच विजडम, विशाल बुद्धी. तर बाप्पा आपल्याला त्यातून असा संदेश देतात की जास्तीत जास्त ज्ञान प्राप्ती करा, अध्यात्माचं जास्तीत जास्त नॉलेज मिळवा, पण त्याचा इगो ठेवू नका. त्यानंतर बाप्पांचे डोळे छोटेसेच असतात. तर जेव्हा आपण लांबचं बघायचं असतं तेव्हा आपण डोळे असे छोटेसे करतो आणि लांब बघतो, म्हणजेच दूरदृष्टी. तर बाप्पांचे डोळे आपल्याला असा संदेश देतात की जीवनात आपण जे पण कर्म करत असतो ते अगदी दूरदृष्टी ठेवून करायचे आहे. काया वाचा मने म्हणजे आपण जे आपल्या शरीराने करतो, बोलण्यातून जे कर्म करतो, मनातून म्हणजे विचार करून जे कर्म करतो, ते सगळे आपल्याला एकदम दूरदृष्टी ठेवून करायचे आहे. म्हणजे त्या कर्माचे त्यानंतर काय परिणाम होणार आहे या सगळ्यांचा विचार करून आपल्याला ते कर्म करायचे आहे, असं आपल्याला बाप्पांचे छोटेसे डोळे संदेश देतात. त्यानंतर आहे बाप्पांचे कान. बाप्पांचे कान अतिशय मोठे असतात, हत्तीसारखे आहे, हत्तीचेच कान आहे, सुपासारखे कान आहे. तर सूप, जे आपलं सूप असतं धान्य पाखडण्याचं, ते काय काम करतं, ते चाळणीसारखं असतं. ते जेव्हा आपण सुपामध्ये पाखडतो तेव्हा कचरा कचरा सगळा पुढे निघून जातो आणि जे चांगलं आहे, जे आपल्याला पाहिजे ते सुपामध्ये राहतं. तर बाप्पांचे कान पण हाच मेसेज देतात. एकतर ते मोठे कान आहे म्हणजेच आपण जास्तीत जास्त ऐकलं पाहिजे, बोलण्यापेक्षा आपण दुसऱ्यांचं सगळ्यांचं जास्तीत जास्त ऐकण्याची क्षमता आपल्यात पाहिजे. आणि ते पण कसं ऐकायचं आहे तर सुपासारखं, म्हणजेच फिल्टर करून ऐकायचं आहे. समाजात ज्या फक्त चांगल्या गोष्टी चालल्या आहेत त्याच ऐकायच्या आहे. आजकाल आपण सोशल मीडियावर दिवसभर जे नाही ते भरपूर कंटेंट कन्झ्युम करत असतो, पण बाप्पांचे कान आपल्याला असं सांगतात की त्यातलं फक्त जे चांगलं कॉन्टेंट आहे, चांगल्या बातम्या आहे, चांगल्या गोष्टी आहे, त्याच फक्त आपल्याला ऐकायच्या आहे. बरेच वेळा आपण असं ऐकतो की काही नाही, एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, पण तसं होत नाही. जी गोष्ट आपण ऐकतो ती पहिले ऐकल्यानंतर आपल्या डोक्यात जाते आणि ती दुसऱ्या कानाने सोडणं अवघड होतं. त्यापेक्षा अशा गोष्टी ऐकायच्याच नाही. हा संदेश आपल्याला बाप्पांचे कान देतात. त्यानंतर आहे बाप्पांचे दात. तर आपण बाप्पांना एकदंत म्हणतो, म्हणजेच त्यांचे दोन दात आहे, पण एक दात तुटलेला असतो आणि एक दात पूर्ण आहे, म्हणजेच बाप्पा एकदंत आहे. तर या दातातून बाप्पा असा मेसेज देतात की आपल्याला एकात्मता स्थापित करायची आहे, म्हणजेच या जगातली आपल्याला ड्युॲलिटी संपून टाकायची आहे. मग ते जेंडर असो, एज असो, जात, धर्म, कोणाची पोझिशन, श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष, काळा, गोरा, मोठा, छोटा, अशा खूप गोष्टींच्या ड्युॲलिटी आपल्या समाजात आहे. तर हे सगळं संपवून तू पण एक आत्मा आहे, मी पण एक आत्मा आहे, असं सोल कॉन्शियसनेसने आपल्याला इथे एकात्मता निर्माण करायची आहे, असं आपल्याला गणपती बाप्पांचा एकदंत संदेश देतात. त्यानंतर आहे गणपती बाप्पांची सोंड. तर गणपती बाप्पांची सोंड खूप मोठी आहे आणि त्या सोंडेने ते दोन्ही प्रकारचे कामं करू शकताय. म्हणजेच एखादं झाड अगदी मुळापासून उखडून पण टाकू शकताय किंवा एखाद्या बाळाला हळूच ते त्या सोंडेने उचलून पण घेऊ शकताय. म्हणजेच या सोंडेने त्यांना दोन्ही पण प्रकारचे कामं करता येतात. तर यातून ते असा संदेश देत आहे. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की आपण स्पिरिच्युअलिटीत आलो, आध्यात्मिक झालो तर आपण आता खूप वीक झालोय किंवा एकदम साधे सरळ झालेलो आहे, लोक येतील, आपला फायदा घेतील, आपल्याला फसवतील, धोका देतील. पण असं नाहीये. तर सोंड ज्याप्रमाणे म्हणजे आपल्याला स्पिरिच्युअलिटीमध्ये येऊन आपण सॉफ्ट लविंग तर होतोच, पण त्याचप्रमाणे आपण पॉवरफुल पण होतो. आपला सोल हा खूप पॉवरफुल पण आहे. तर हे दोन्ही गोष्टींचा बॅलन्स म्हणजे स्पिरिच्युअलिटी किंवा आध्यात्मिकता असते. तर बाप्पांची सोंड आपल्याला हा संदेश देते की जीवनात दोन्ही गोष्टींचा बॅलन्स ठेवायचा. अगदी खूप जास्त साधं सरळ होऊन लोकांना आपल्याला फसवू पण द्यायचं नाहीये किंवा आपल्यालाही कुणाला फसवायचं नाहीये. आपण पॉवरफुल पण राहायचंय, सॉफ्ट आणि लविंग पण राहायचंय. तर ह्या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स करणं हे आपल्याला बाप्पांची सोंड शिकवते. त्यानंतर आहे बाप्पांचं पोट. आपण म्हणतो लंबोदर, म्हणजेच बाप्पांचं पोट हे खूप मोठं आहे. तर या पोटात ते सगळ्या गोष्टी सामावून घेतात. म्हणूनच बाप्पा त्यांच्या पोटामार्फत असा संदेश देतात की जे काही आहे सगळं सामावून घ्यायचं आहे.
आणि म्हणजे कोणी आपल्याला काही विश्वासाने एखादी गोष्ट सांगितली तर ती आपण आपल्याकडे आपल्या पोटात ठेवायची आहे. आपण म्हणतो ना की हिच्या पोटात काही टिकत नाही किंवा हिच्या पोटात टिकतं असं, तर ती गोष्ट लगेच आपल्याला जाऊन चार ठिकाणी सांगायची नाही आहे, तर ती आपल्याला आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवायची आहे. पोटात सगळं काही सामावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आणखी एक मेसेज देतात बाप्पा त्यांच्या पोटातून की ॲक्सेप्टन्स, म्हणजेच समाजात अनेक प्रकारचे अनेक लोक असतात, तर प्रत्येकाला आपण ॲक्सेप्ट करायचं आहे, कारण प्रत्येकाचे स्वभाव वेगळे आहे, प्रत्येकाचे संस्कार वेगळे आहे. ॲक्च्युली प्रत्येक आत्म्याचे त्यांच्या वेगवेगळ्या जन्मांचे वेगवेगळे कर्म, प्रारब्ध हे सगळं वेगवेगळं असतं आणि त्या त्यांच्या जुन्या कर्मांनुसार, प्रारब्धानुसार ते आपल्याशी या जन्मात तसे वागत असतात. हे आपल्याला समजत नसतं, आपल्याला वाटत असतं का ही व्यक्ती सतत माझ्याशी अशी वागते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट करून घ्यायच्या आहे. म्हणून बाप्पांचं पोट खूप मोठं आहे की ते सगळ्या गोष्टींना, सगळ्या व्यक्तींना ॲक्सेप्ट करतात. त्यानंतर बाप्पांच्या एका हातामध्ये नेहमी असतो मोदक. तर मोदक बनवण्याची प्रोसेस ॲक्च्युली भरपूर त्याला मेहनत असते, भरपूर हार्डवर्क घेतल्यानंतर तो छानसा एकदम चविष्ट असा मोदक तयार होतो. तर जेव्हा आपण खूप मेहनत करतो आणि त्याचं फळ आपल्याला मोदकासारखं एकदम चविष्ट म्हणजे सफलता मिळते, तेव्हा बाप्पा म्हणतात की ती आपल्या हातामध्येच अशी सांभाळून ठेवायचं. आपलं यश असेल, आपली प्रसिद्धी असेल, ते आपल्या डोक्यात जाऊ द्यायचं नाही, म्हणजेच त्याच्यापासून आपल्याला इगो आला नाही पाहिजे. म्हणूनच आपलं यश, आपली प्रसिद्धी, कीर्ती ही खूप मेहनतीनंतर मोदकासारखी मिळते, पण तिला आपल्याला हातातच जपून असंच ठेवायचंय. कोणत्याच मूर्तीमध्ये आपल्याला किंवा फोटोमध्ये आपल्याला गणपती बाप्पा मोदक खाताना कधीच दिसत नाही, ते हातातच व्यवस्थित असा त्यांनी पकडून ठेवलेला असतो, सांभाळून ठेवलेला असतो. म्हणून बाप्पा आपल्याला असाच मेसेज देतात. त्यानंतर त्यांचा एक हात सतत असा असतो, म्हणजेच आशीर्वाद देत असतात किंवा देण्याची भावना असते. तर ह्या हाताने बाप्पा हाच मेसेज देतात की आपणही आपला एक हात सतत नेहमी असा ठेवायचा, म्हणजे दुसऱ्यांसाठी नेहमी त्याच्यातून सतत चांगले विचार किंवा चांगल्या भावना, आशीर्वाद किंवा मदत करण्याची भावनाच असली पाहिजे. त्यानंतर आहे बाप्पांचे पाय. तर बाप्पांच्या प्रत्येक मूर्तीमध्ये त्यांचा एक पाय फोल्ड असतो आणि एक पाय असा थोडासा जमिनीला टेकलेला असतो, थोडंसं त्यांचा पंजा जमिनीला टच असतो. तर जो पाय खाली जमिनीला टच असतो तो आपल्याला असा संदेश देतो की आपल्याला जमिनीवरच राहायचं आहे, या जगात संसारातच राहायचं आहे. बरेच जण म्हणतात की मी आता स्पिरिच्युअलिटीत आलो तर आता मी संसार सोडणार किंवा इतर माझी कामं सोडणार, बिझनेस सोडणार, लोकांपासून वेगळं राहणार, कारण मी आता आध्यात्मिक झालोय, तर तसं नाही आहे. गणपती बाप्पा सांगतात की जरी आपण आध्यात्मिकतेमध्ये आलेलो आहे तरी पण आपल्याला संसारात राहून आपली सगळी कामं जबाबदाऱ्या पार पाडूनच स्पिरिच्युअलिटीमध्ये राहायचं आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरा पाय त्यांचा असा वर असतो, फोल्ड असतो, म्हणजेच दुसरा पाय सांगतो की जरी आपण जमिनीवर आहे, संसारात आहे, तरी पण संसारात राहून आपल्याला डिटॅच राहायचं आहे. एक पाय त्यांचा वर फोल्ड आहे म्हणजेच डिटॅच राहायचं आहे. ज्याप्रमाणे कमळाचं फूल हे चिखलात असतं तरी पण ते चिखलापासून वेगळं वर थोडंसं वर डिटॅच असतं, त्याप्रमाणे आपल्याला संसारातली आपली रोजची सगळी कामं, सगळ्या जबाबदाऱ्या सगळं पार पाडून स्पिरिच्युअलिटीमध्ये राहायचं आहे आणि थोडं डिटॅच राहायचं आहे. म्हणजेच लोकांचा कुणाचाही प्रभाव आपल्याला आपल्यावर पाडून घ्यायचा नाही आहे. संसारात राहून आपल्याला डिटॅच राहायचं आहे, हे गणपती बाप्पांचे पाय आपल्याला सांगतात. त्यानंतर गणपती बाप्पांच्या दोन्ही साईडला असतात त्यांच्या दोन बायका, रिद्धी आणि सिद्धी. तर त्यातून गणपती बाप्पा आपल्याला असा संदेश देतात की ज्या सोलमध्ये असे सगळे गुण आहे, म्हणजे जो आत्मा फक्त फिल्टर केलेले चांगल्या गोष्टीच ऐकतो किंवा डोकं खूप बुद्धी ग्रहण करतो, सोंडेसारखं म्हणजे दोन सगळ्या गोष्टींचा बॅलन्स ठेवतो, सगळ्या काही गोष्टींचा ॲक्सेप्टन्स आहे, यश कीर्ती मिळवली तरी ती हातामध्येच असते, इगो येऊ देत नाही, असे गणपती बाप्पांचे सगळे गुण ज्या सोलमध्ये असतात की जो संसारात पण आहे पण डिटॅच पण आहे, अशा त्यांनी दिलेल्या सगळ्या संदेशांमधून असे सगळे गुण ज्या सोलमध्ये असतात त्या सोल सोबत रिद्धी आणि सिद्धी म्हणजेच प्रॉस्पेरिटी म्हणजेच समृद्धी आणि सक्सेस म्हणजेच यश हे त्या सोलसोबत आपोआपच हे सगळे गुण आपण धारण केल्यावर आपोआपच रिद्धी आणि सिद्धी म्हणजेच समृद्धी आणि यश येतं. त्या आत्म्याला मग सफलता मिळवण्यासाठी काही धडपड करावी लागत नाही, मेहनत करावी लागत नाही, आपोआपच तो आत्मा समृद्ध पण होतो, यशस्वी पण होतो. म्हणूनच आपण आता गणपती बाप्पांची फक्त पूजा अर्चा करण्यापेक्षा किंवा फक्त त्यांचे गुणगान गाण्यापेक्षा आपण पण जास्तीत जास्त प्रयत्न करू की गणपती बाप्पांचे हे सगळे गुण आपल्यामध्ये कसे आत्मसात करता येईल आणि आपल्याला पण आपल्या जीवनात जास्तीत जास्त आध्यात्मिकतेमध्ये वर जाता येईल, यश मिळवता येईल, याचा आपण या गणेशोत्सवात प्रयत्न करूया. आजची गणपती बाप्पांची माहिती आवडली असल्यास, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.